तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. तुळजापूर जिल्हा धाराशिव येथे आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले यांचे जंगी स्वागत. शिवसेना उपनेते, शिवसेना विधिमंडळ मुख्य पक्ष प्रतोद, महाड लोकप्रिय विद्यमान आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले व गोगावले परिवाराचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनानिमित्त श्री क्षेत्र तुळजापूर नगरी आगमन झाले असता फटाक्यांच्या आतिषबाजी करत भव्य जंगी स्वागत करण्यात आले. तसेच विद्यमान आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले व माननीय सौ गोगावले ताई यांचा मोहोळ राखी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे साहेब व माननीय सौ तृप्तीताई खरे यांच्या वतीने पुष्पहार, श्रीफळ व शाल घालून यथोचित सन्मान करण्यात आला व गोगावले परिवारातील सर्व सदस्यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले यांना कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची आकर्षक अशी प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना सोलापूर शहर प्रमुख नगरसेवक माननीय मनोज भाईजी शेजवाल, सोलापूर शहर समन्वय माननीय दिलीप कोल्हे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख माननीय प्रकाश पारवे, माननीय संजय म्हस्के, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे, युवा नेते माननीय सतीश जाधव, माननीय पांडुरंग डोंगरे, माननीय विजू खरे, माननीय चंदन शिवेसर, माननीय समाधान बाबर, माननीय विकास सावंत, माननीय सोनू शिंदे, माननीय दादा गायकवाड, माननीय शंकर शिंदे, माननीय निखिल गायकवाड, माननीय लखन वाघमारे, माननीय नोमीनाथ शिरसट, माननीय आतिश सावंत तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.